आमदार आला तरच तहसीलदार येत रस्ता आहे ना, ते बी सांगा ना. थोडं मोकळा व्हा, मोकळा व्हा. ऐका ऐका.
माझ्या बहिणीला बुडवण्यात आलंय. ही संपूर्णपणे सरकारी आम्ही प्रशासनावर आणि सरकारवर विश्वास ठेवून आमचे
लोकांचा रोष तर प्रचंड आहे इथे. लोक एक तर जो लेंडी प्रकल्पाचं काम पाहणारे जे अभियंता आहेत तिडके, यांच्यावर प्रचंड रोष आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं गावाला मिसगाईड करून मिसगाईड करून या गावाला फसवलेलं आहे आणि फसवणुकीच्या प्रकारातून या गावातल्या पाच लोकांचे जीव गेलेले आहे. लोकांची भावना अशी आहे की तिडकेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्याचे व्हिडिओज काही समोर आहे, काही बैठकीचे इतिवृत्त आमच्या समोर आहेत आणि निश्चित अशा पद्धतीनं जे अधिकारी आहे बेजबाबदार आणि बेमुरवतखोर, असे दोन्ही, नुसते बेजबाबदार नाही बेमुरवतखोर पण आहेत. पाच लोकांचा जीव जर यांच्यामुळे जात असेल तर अशा अधिकाऱ्यांना सुद्धा जिवंत राहण्याचा अधिकार नाही, अशा अधिकाऱ्यांना सुद्धा फासावर लटकवलं पाहिजे. म्हणून मी आता डी वाय एस पी साहेबांना या पाचही कुटुंबाचा अर्ज घ्यायला सांगितलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही भूमिका आमची पण आहे.
भाजपाचे मुखेडचे आमदार तुषार राठोड यांनी एक मुख्य मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले की तिडकेंना सक्तीच्या रजेवर पाठवा, पण लोक म्हणतात की गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सक्तीची रजा काही याच्यातला उपाय नाही आहे. आणि तुषार राठोड आधी झोपलेले होते का? त्यांचा मतदारसंघ आहे, असे सगळं काम होतं आहे, तेव्हा झोपलेले होते का? आता पत्र पाडता जागे झालेले, पाच लोकांचा जीव गेला, म्हणून हे सगळे न नाटकबाजी मंडळ करतात, मी त्याच्यात जात नाही. परंतु सक्तीची रजा नाही, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तिडकेवर दाखल झाला पाहिजे आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्यावर आपोआप त्याला रजा काय, त्याला घरीच बसावं लागेल.
तर पूरग्रस्तांना राहण्यासाठी तात्पुरते तीन शेड उभारले आहेत, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला चिखलीकरांनी, आमदार चिखलीकर.
आता <laughs> मला वाटतं आता पुराची वेळ आहे, मदतीची वेळ आहे. भ्रष्टाचार झाला असेल, भ्रष्टाचार होऊ नये अशा कामात तरी किमान टाळूवरचं लोणी खाऊ नये ही अपेक्षा आहे. आणि आता चिखलीकर मला वाटतं सत्ताधारी पक्षाचेच आहे, त्यांनीच आरोप केला, त्यामुळे घरचा आहे रे. मी आरोप केला असता तर वेगळा झाला असता, त्यामुळे त्यांनीच आरोप केला. आता त्याची चौकशी सरकारने केली पाहिजे. मी आता माहिती दिली अकरा अकरा कोटी रुपये त्याच्यासाठी खर्च झालेला आहे. तिथं ना टॉयलेट आहे, ना बाथरूम आहे, ना काही अन्नपदार्थ शिजवण्याची व्यवस्था आहे, ना खाली फ्लोरिंग काही आहे, ना वरती काही आहे, आणि अकरा कोटी रुपये खर्च आहे. निश्चित हे सगळं आता निघेल बाहेर, कारवाई होईल. परंतु कारवाई होत असताना सगळ्यात आधी या गावाचं जे नुकसान झालेलं आहे, पाच जणांचा बळी गेलेला आहे, पण उरलेल्या घरांचंही नुकसान झालेलं आहे, लोकांचे कागदपत्र वाहून गेले, लोकांना राहायला जागा नाही. वाटतं त्याचंसुद्धा तातडीनं या सगळ्याविषयी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
पाच दिवस झाले अशोक चव्हाण असतील, पालकमंत्री असतील, तेही आले नाहीत आणि विद्यमान इथले आमदार जे आहेत अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर या गावाला भेटीत येत आहेत.
माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्री लंडनला गेलेले आहेत आणि त्यांना इथल्या प्रश्नापेक्षा लंडन महत्त्वाचं वाटतं. जर संवेदनशील पालकमंत्री असते तर लंडनहून इथं यायला फार वेळ लागत नाही, सात आठ तास लागतात. परंतु यांची संवेदना हरवलेली आहे या लोकांची. यांना जनतेच्या दुःखाशी काही घेणं नाही, स्वतःच्या सुखाशी यांना घेणं आहे. अशोकराव चव्हाण पण माझ्या माहितीप्रमाणे लंडनलाच आहे. नुसते नांदेडचे नेते स्वतःला म्हणून घेतात, पण नांदेडची जनता टाहो फोडते, परंतु त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही.
अशोक चव्हाण इकडे आले नाहीत. आज नांदेडमध्ये गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आहे दहीहंडीचा, त्याचं उद्घाटन करणार आहेत.
चांगलं आहे ना, गौतमी पाटीलच त्यांना सगळ्या गोष्टी करणार आहे. इथं या सगळ्या मंडळीचे हाल बा म्हणा एकदा येऊन गौतमी पाटलाचे बघण्यापेक्षा मला या जनतेचे हाल त्यांनी येऊन बघितले पाहिजे आणि त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
लाखो हेक्टर अ, एकर जमीन अ, शेती वाहून गेलेली आहे शेतकऱ्याची, अनेक जनावरे सुद्धा मेलेले आहेत.
हे बा, शेती खरडून गेली पूर्ण, शेतीच वाहून गेलेली आहे. पीक आता सोडा, शेतीच वाहून गेलेली आहे. जनावरं कित्येक लोकांची, आता मी दुसऱ्या गावात जाणार तिथे एक जणाच्या चाळीस म्हशी, एक जणाच्या दहा म्हशी वाहून गेल्या, बाकीचे तर अनेक जणांच्या गायी बैल वाहून गेलेले. आता सरकार काय काय एन डी आर एफच्या निकषात आणि अन्य निकषात काय काय बसतं पाहू, परंतु या सगळ्या लोकांना ताबडतोब मदत सरकारने देण्याची आवश्यकता, कारण अतिशय सामान्य जीवन जगणारी जनता या भागात आहे आणि त्यांना न्याय सरकारकडून पाहिजे.
मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्याचं साम्राज्य पसरले, तर काँग्रेसच्या आदित्य ठाकरेंनी सुद्धा टीका केली, जमिनीवर चंद्र दाखवण्याचं काम सरकारनं केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
सत्य, मुंबईत काय पूर्ण Maharashtra तच आत्ताच्या घडीला खड्डे साचलेले आहेत आणि त्याच्यामुळं मुंबईत जाऊन बघा खड्डेच खड्डे.
हिंदी हिंदी
मुंबई गोवा मार्ग बारा वर्षांनी काम होत नाही, वाटतं याचं काही सांगण्याची आवश्यकता नाही.
सर, हिंदी हिंदी.
सर, पीड़ितों के मन में काफी गुस्सा है सरकार को लेकर.